नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथील लक्ष्मीनगर खाडे वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामाबद्दल स्थानिक नागरिक बाबासाहेब खाडे यांनी संबंधित कामाची तक्रार केली होती. या अनुषंगाने सदर कामावरती पंचायत समिती अभियंता वृंदा पाटील मॅडम स्वतः हजर राहिल्या. तसेच स्थानिक नागरिकांच्या रस्त्यासंदर्भातील ज्या तक्रारी होत्या त्या त्यांनी समजावून घेतल्या व संबंधित कॉन्ट्रॅक्टरला सदर कामामधील त्रुटी दाखवून कॉन्ट्रॅक्टरला खराब झालेले काम पुन्हा करण्यास सांगितले. यावेळी पंचायत समिती उपअभियंता राजवळ साहेब उपस्थित होते. तसेच बेडगचे ग्रामपंचायत सदस्य गौतम नाना नागरगोजे हेही उपस्थित होते. स्थानिक नागरिक आणि जागरूक नागरिक बाबासाहेब खाडे हेही उपस्थित होते. सदर काम हे जोपर्यंत व्यवस्थित होत नाही तोपर्यंत कोणतेही बिल काढले जाणार नाही अशी ग्वाही अभियंता वृंदा पाटील मॅडम यांनी दिली. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले. सदर रस्त्याची बातमी LEAD MAHARASHTRA या न्यूज चॅनलने दाखवली होती.